कागलचे हसन मुश्रीफ आमदार यांनी ज्यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया घेत होतो आणि त्यांच्याशी बातचीत करत होतो. आणि अधिवेशना अगोदर सरकारचा चहापान कार्यक्रम आपण ताज्या दृश्यांमधून पाहतोय स्क्रीनवर आणि त्यानंतर कॅबिनेटची बैठक सुद्धा होईल. ज्या ज्या मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे ते सगळे मंत्री चहापानासाठी उपस्थित राहिले.
एवढं मोठं कॅबिनेट मंत्रिपद दिलंय त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
भरत गोगावले बोलतायत.
बरं जी आज एक वर्ष 2-2.5 वर्ष वाट बघायला लागली, त्याच्यानंतर आता एवढ्या दिवसांनी मंत्रिपद तुम्हाला मिळालेलं आहे. काय खातं मिळावं?
आम्ही समाधानी आहे, कुठलाही देऊ दे, साहेब जे देतील ते आम्ही घेऊ.
परिवहन चल ये मागे मागे पाठी चल, पाठी चल, पाठी चल.
तर मंत्रिपद मिळालं मात्र कोणतंही खातं मिळू दे, जे खातं मिळेल त्यावर आम्ही काम करू अशा प्रतिक्रिया नेत्यांच्या उमटतायत. आणि दुसरीकडे आपण ही दृश्य पाहतोय, अधिवेशना अगोदर सरकारचा चहापानाचा कार्यक्रम. उद्यापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये Nagpur मध्येच आणि त्याच्या अगोदर आज मंत्र्यांचा शपथविधी संपन्न झालाय.
जनता पार्टीच्या सर्व माझ्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. माझे सहकारी आमदार जे आहेत, माझे बंधू खासदार उदयनराजे, या सगळ्यांनी आज माझ्या मागे ताकद केली, त्यामुळं आज मला काम करण्याची संधी मिळाली. आणि नक्कीच माझ्यावर जी जबाबदारी पक्षाने दिली आहे, देवेंद्रजींनी दिली आहे, ती प्रामाणिकपणे जिल्ह्याच्या माझ्या आणि राज्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न करेन.
खातं कोणतं अपेक्षित आहे?
ते CM साहेबांचा अधिकार आहे, ते देतील. Thank you, thank you, thank you.
सोबत आहेतच आणि शेवटी आयुष्यभर मी त्यांचं राजकारण जवळनं पाहिलंय आणि नक्कीच त्यांच्या पावलावरती पावलं ठेवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आज जी जबाबदारी शिंदे साहेबांनी माझ्या खांद्यावरती दिलेली आहे, नक्कीच ही जबाबदारी पार पडत असताना विकास कामांची जाणीव आणि आमच्या कोकणाच्या विकासाची जाणीव नक्कीच आहे.
दुसरी टर्म होती, अपेक्षा होती आपल्याला मिळेल मंत्रिपद आणि आता राज्य मंत्रिपदाची.
नाही, अपेक्षा वगैरे माझं असं काहीच नव्हतं. मी पहिल्याच दिवशी बोललो होतो, मी अजिबात लॉबिंग देखील केले नाही, मला मंत्रिपद द्या मी हे सांगायला देखील कधी गेलो नाही. परंतु नक्कीच शिवसेनेमधला
आनंद आहे की पुन्हा एकदा महायुतीच्या या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते. जी संधी त्यांनी मला दिलेली आहे ही निश्चितपणाने अधिकाधिक लोकांच्या हितासाठी, लोकहितासाठी.
होता की पक्ष एक चांगली जबाबदारी मला देईल आणि त्याप्रमाणे दिलेली आहे. आता बघू, अजून उत्सुकता आहे आणखी काय काय जबाबदारी मिळते.
ताई, तुम्ही निवडून आले धनंजय तेव्हा म्हणाला होतात की भावाला मी सगळं दिलं तेव्हा मागे उभेल. आज बहीण भाऊ दोघंही मंत्रिपदाची माळ गळ्यामध्ये आहे, आनंद आहे कुठेतरी?
हे पहा, बेसिकली ते त्यांच्या पक्षातून मंत्री होतेच आणि मी माझ्या पक्षातून आधी मंत्री होतेच. तर आम्ही आमच्या पक्षामध्ये खूप कष्ट घेऊन इथपर्यंत आलेलो आहोत, तर ते आमच्या कष्टाचं चीज आहे.
महिलांना जे प्रतिनिधित्व दिले, कारण लाडकी बहीण हे सिग्नेचर कॅम्पेन होतं, तुम्ही आनंदी आहात किंवा सॅटिस्फाय आहात जे महिलांना प्रतिनिधित्व दिले एकंदरीत मंत्रिमंडळ?
हे बघा, जेवढं देईल तेवढं चांगलं आहे. आनंदित आहेच आहे, आणखी आनंदी व्हायचं.
धनंजय मुंडेंना काय सांगाल? खरं तर योगायोग आहे दोघंही.
त्यांना तुम्ही मलाच पकडता.
आणि शपथविधीनंतर या सगळ्या मंत्र्यांनी दिलेली ही प्रतिक्रिया, जवळजवळ सगळ्याच मंत्र्यांनी Pudhari न्यूजला प्रतिक्रिया दिलेली आपण पाहतोय. आणि या सगळ्याचे ताजे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत तंतोतंत पोहोचवत राहणार आहे. काही वेळातच कॅबिनेटची बैठक सुरू होईल, त्या संदर्भातले सुद्धा अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील.